नमस्कार. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की तुम्ही भविष्यामध्ये श्रीमंत बनणार आहे की नाही बनणार आहे. तर यासाठी मी तुम्हाला सिंपल 3 प्रश्न विचारणार आहे. जर या तीनही प्रश्नांचं उत्तर हो असेल तर नक्कीच तुम्ही भविष्यामध्ये खूप श्रीमंत बनणार आहे. पण जर या 3 प्रश्नांचे उत्तर नाही असेल तर मग तुम्हाला यावर काम करणं गरजेचं आहे. तर पहिला प्रश्न, तुम्ही कोणतीही वस्तू लोनवर घेत नाही. काय आहे उत्तर, हो आहे की नाही आहे? असो. तर लोनवर वस्तू घेणं आजकाल एक फॅशन बनलेलं आहे. जर समजा तुम्ही कदाचित एखाद्या मोबाईल घेण्यासाठी दुकानावर गेला आणि दुकानदाराला तुम्ही म्हटला की थोडंसं बजेट कमी आहे, तर दुकानदार तुम्हाला लगेच म्हणेल, साहेब टेन्शन घेऊ नका, EMIवर घेऊन टाका, थोडे थोडे पैसे फिटून जातात. आणि इथून पुढे आपल्याला लोनवर वस्तू घेण्याची आदत लागून जाते. पहिले आपण मोबाईलवर लोनवर घेतो, नंतर आपण फ्रीज लोनवर घेतो, TV लोनवर घेतो, गाडीसुद्धा लोनवर घेतो. आणि अशी आपल्याला आदत लागून जाते लोनवर वस्तू घेण्याची. आणि आपल्याजवळ पैसे नसतानासुद्धा वस्तू घेण्याची आपल्याला आदत लागून जाते. अजून क्रेडिट कार्ड तर आहेच. आणि यामुळे होतं काय की काही दिवसानंतर आपल्याला कळतं की आपली कष्टाची कमाई, मेहनतीनं आपण जो पैसा कमवून आणतोय तर या पैशामधला अर्ध्यापेक्षा जास्त पैसा हे हप्ते भरण्यामध्ये जातोय. एखाद्या वेळेस आपल्याला त्या वस्तूची गरज असते, एखाद्या वेळेस वस्तूची गरज नसते सुद्धा, पण आपल्याला ती भेटते आहे म्हणून आपण घेऊन टाकतो. पण मग तुम्हाला जर श्रीमंत बनायचं असेल तर ही गोष्ट करणं तुम्हाला टाळावी लागेल. मग आता तुम्ही म्हणाल की काही गरजेच्या वस्तू आहेत त्या तर घ्यावेच लागतील ना, वस्तू नाही घेतल्या तर कसं चालेल. तर त्यासाठी जसं तुम्ही EMIचे हप्ते भरता तर त्याप्रमाणेच तुम्ही बाजूला पैसे काढा प्रत्येक महिन्याला, आणि ज्या दिवशी तुमचे पूर्ण पैसे कंप्लीट होतील त्या दिवशी ती वस्तू तुम्ही घेऊ शकता. तुम्ही काही करा पण या लोनपासून दूर राहा जर तुम्हाला श्रीमंत बनायचं असेल तर. नंबर 2, तुम्ही नेहमी तुमच्या कमाईपेक्षा कमी खर्च करता. ही गोष्ट खूप कमी लोक करू शकतात, नाहीतर तुम्ही तुमच्या आजूबाजूला विचारून बघू शकता. एखाद्या व्यक्तीची 10,000 रुपये पगार आहे, त्यांना विचारा की तुमचे काही पैसे वाचतात का, तर ते तुम्हाला सांगतील की पैसे खर्च करण्याला पुरतच नाही तर पैसे मागे कुठून पडणार आहे. दुसरं, तुम्ही 20,000 रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला विचारून बघा की तुमचे काही पैसे उरतात का, तर ते तुम्हाला सांगतील की खर्च करण्यासाठीच पैसे कमी पडतात, पैसे मागे कुठून पडणार आहे कुठून उरणार आहेत. हीच गोष्ट तुम्ही 50,000 रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला विचारा की तुमचे काही पैसे मागे पडतात का, ते सुद्धा तुम्हाला सांगतील की खर्च करण्यासाठीच पैसे पुरत नाही तर मागे कुठून पडणार आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे ना, तर प्रॉब्लेम कमाईचा नाही आहे, प्रॉब्लेम आहे आपल्या माइंडसेटचा. आपल्याला सवय लागलेली आहे जेवढे पैसे आपल्याकडे येतात तेवढे सवय खर्च करण्याची. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेसही तुमची सॅलरी जमा होते त्यातून एक हिस्सा साईडला करायचा आहे, जोही तुम्ही ठरवलेला आहे तो, आणि त्या पैशाला इन्व्हेस्ट करून टाकायचा आहे. जेणेकरून काय होईल की जे उरलेले पैसे त्या पैशामध्ये तुम्हाला खर्च चालवण्याची आदत होऊन जाईल. आणि यामुळं काय होईल की जे पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करताय त्यामुळं जी तुमची कमाई आहे त्यापेक्षा तुमचा खर्च कमी होईल. तर तुम्ही ही टेक्निक वापरू शकता, अन्यथा तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा, पण जो तुमचा खर्च आहे तो कमाईपेक्षा नेहमी कमीच असायला पाहिजे. नंबर 3, तुम्ही प्रत्येक महिन्याला नित्यनियमाने गुंतवणूकसुद्धा करता. खूप कमी लोक आहेत जे प्रत्येक महिन्याला गुंतवणूक करतात, पण जर तुम्ही या कमी लोकांमध्ये सामील झालात तर तुमची एक श्रीमंत बनण्याची सुरुवात होऊ शकते.
कारण आपल्यापैकी प्रत्येकजण आज पैसे कमवण्यासाठी मेहनत करतोय, दिवसरात्र लोक मेहनत करताय, पण ते पैसे कमवून आणल्यानंतर ते पैसे खर्च होऊन जाते आणि आपली मेहनत वाया जाते. त्यामुळे तुम्ही जर प्रत्येक महिन्याला गुंतवणूक चालू केली तर ते गुंतवणूक केलेले पैसे, जसं आपण मेहनत करून पैसा कमवतोय, तर ते गुंतवलेले पैसेसुद्धा आपल्यासाठी मेहनत करतील आणि अजून पैसे कमवून आणतील, तर ते पैसे आपल्याला श्रीमंत बनवू शकतात जे आपण गुंतवणूक करतोय. तुमच्या सर्वांसाठी एक गुड न्यूजसुद्धा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये मला कमेंट केली होती आणि मोबाईल नंबर मागितला होता, ॲड्रेस मागितला होता, पण मी त्यावेळेस तुम्हाला नाही देऊ शकलो, कारण तुम्ही मला इन्व्हेस्टमेंटबद्दल प्रश्न विचारले असते, मी तुम्हाला सांगितलंसुद्धा असतं की कुठल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, तुमच्यासाठी कुठली इन्व्हेस्टमेंट चांगली आहे. पण त्यावेळेस माझ्याजवळ कुठलीही लीगल ॲथॉरिटी नव्हती. माझ्याजवळ नॉलेज होतं, पण मी हे सांगू शकत नव्हतं की माझ्याजवळ हे सर्टिफिकेट आहे, ही ॲथॉरिटी आहे, ज्यामुळे मी तुम्हाला सल्ला देतोय. मग त्यावेळेस मी थोडीशी रिसर्च केली आणि मी म्युच्युअल फंड रिलेटेड एक एक्झाम दिला आणि त्या एक्झाममध्ये मी पाससुद्धा झालो आहे. तर काही दिवसानंतर त्याचं सर्टिफिकेट वगैरे येईल, सगळे रजिस्ट्रेशन वगैरे होऊन जाईल. त्यानंतर मी माझा स्वतःचा मोबाईल नंबर तुमच्यासोबत शेअर करेल आणि नंतर तुम्हाला गुंतवणुकीबद्दल कुठलीही माहिती पाहिजे असेल, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कुठला इन्शुरन्स घ्यायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही डायरेक्ट माझ्यासोबत कॉलवर बोलू शकता आणि गुंतवणुकीचा सल्ला घेऊ शकता आणि आमच्या थ्रू तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंटसुद्धा करू शकता. तर थोड्या दिवसानंतर त्यासाठी मी माझा स्वतःचा मोबाईल नंबर तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे तीन प्रश्न आहेत. पहिला, तुम्ही कुठलीही वस्तू लोनवर घेत नाही. दुसरा, तुमची जी कमाई आहे त्यापेक्षा नेहमी तुमचा खर्च कमी असतो. आणि तिसरा, तुम्ही प्रत्येक महिन्याला नित्यनियमाने गुंतवणूकसुद्धा करता. जर या तीनही प्रश्नांचं उत्तर हो असेल तर नक्कीच तुम्ही भविष्यामध्ये श्रीमंत बनू शकता. जर यापैकी एक दोन प्रश्नाचं उत्तर नाही असेल तर मग तुम्हाला यावर काम करणं गरजेचं आहे. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.